शनिवार आणि सोमवार हे असे दोन दिवस आहे की ते संपूर्ण आठवड्याचा कांद्याच्या बाजारभावाचा कल ठरवतात असं शेतकऱ्यांना अनुभवाअंती लक्षात आलं असेलच. आपणही याबद्दल सांगत असतो. आज आहे सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आजचा जर आपण बाजारभावांचा आढावा घेतला राज्यातल्या अगदी नाशिक जिल्ह्यापासून तर पुणे आणि अहिल्यानगर सोलापूरपर्यंत, तर कांद्याचे जे बाजारभाव मागच्या आठवड्यात जो वाढीचे ट्रेंड होते ते टिकून आहे. ही एक चांगली दिलासादायक बातमी आहे. आता येणाऱ्या काळात हे समजा खाली जरी आली तरी एक ते दोन रुपयांनी पडतील किंवा वाढले तर एक दोन रुपयांनी वाढू शकतात, हे नेहमीचं तुम्हाला आता माहीत झालं आहे. पण सध्या तरी हे वाढीचेच ट्रेंड आहे असं याच्यावरनं दिसतं आहे. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजचा व्हिडिओ आपण दोन भागामध्ये बघणार आहोत. सुरुवातीला आपण रब्बीच्या कांद्याची थोडीशी माहिती बघणार आहोत. दुसरी जी माहिती आहे ती म्हणजे उन्हाळी कांद्यावरच आता जास्त भिस्त आहे, किमान एक महिना तरी, आणि उन्हाळी कांद्याचा साठा तर कमी होत चाललेला आहे. लाल कांदा, नवीन खरीप कांदा किंवा लेट खरीपाचा कांदा खराब झालेला आहे आणि तो पावसाच्या या सगळ्या वातावरणानंतर तो कदाचित आता नोव्हेंबरच्या पंधरा नोव्हेंबरनंतर असं म्हणत होते, पण बाजार समितींच्या विशेषतः लासलगाव पिंपळगावच्या बाजार समितीच्या अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की हा कांदा आता डिसेंबरमध्येच येऊ शकतो, नोव्हेंबरमध्ये आला तर फारच कमी येईल, त्याची शक्यता नाही, विशेषतः नाशिकचा नवीन लाल कांदा. इतर ठिकाणी साधारण तशीच परिस्थिती परिस्थिती असेल महाराष्ट्रात. आणि हा कांदा येईपर्यंत राजस्थानचा कांदा जो आहे तो त्याची आवक बऱ्यापैकी होऊन तो कमी कमी व्हायला लागलेला असेल. उन्हाळी कांदा जो आहे तोही आता कमी होत आहे आणि नवीन लाल जो कांदा आहे त्याला उशीर होतोय. त्यामुळे हा जो गॅप आहे तुम्हाला पुढचे पंधरा दिवस किंवा एक महिना हा सगळा गॅप उन्हाळी कांद्याला खूप फायदेशीर होणार आहे. त्यातच श्रीलंकेची निर्यात पुन्हा आता होण्याची शक्यता आहे नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यापासून. तर ही सगळे चांगले संकेत आहे. दुबईला कांद्याचे बाजारभाव वाढत आहेत, जी वाढ आहे ती टिकून आहे. साधारण एक पॉईंट पंचवीस ते एक पॉईंट एकतीस दिनारपर्यंत ते दर चाललेले आहेत, त्याचं मागे आपण सांगितलेलं होतं. त्यामुळे आता फार काळजी करायची नाही आहे. मात्र कांदा विकायचा की ठेवायचा हा निर्णय तुम्ही तुमच्या सतसत विवेक बुद्धीला स्मरून घ्यायचा आहे की येणा तुमच्या गरजेनुसार तो घ्यायचा आहे. या संदर्भात आपण डिस्क्लेमर दिला आहे. आता लाल कांदा किंवा खरीपाचा कांदा तो किती खराब झाला आहे आणि किती येणार आहे आणि उन्हाळी कांदा किती शिल्लक आहे आणि खरंच बाकीच्या बाजार समित्या या तुमच्या नाशिकच्या किंवा महाराष्ट्राच्या कांद्याच्या बाजारांवर परिणाम करतात का? ही सगळी माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला जॉईनच्या बटनावर क्लिक करून मेंबरशिप घेतल्यानंतर मिळेल. अनेक शेतकरी त्याचा लाभ घेत आहेत, तिथे अगदी बारकाईनं ही माहिती सांगितलेली असते. इथे पण आपण देत असतो, पण त्यामध्ये जास्त डिटेल आणि आकडेवारीसह ती आपण दिलेली आहे. आता दुसरा जो भाग आहे की आज सकाळी एक रिपोर्ट काही दैनिकांनी प्रसिद्ध केला आहे महाराष्ट्राच्या कृषी विभागाच्या हवाल्यानं. तो म्हणजे अतिशय वाईट आहे, कारण रब्बीचे रब्बी हंगामाचा जी पेरा किंवा लागवड ही आता ऑक्टोबर महिन्याच्या एंडला जी साधारण मागच्या वर्षी झाली होती साडेतीन लाख हेक्टरवर, आणि महाराष्ट्राचं जे जे रब्बीचं क्षेत्रफळ आहे ते साधारण सत्तावन्न ते अठ्ठावन्न लाख हेक्टर आहे. खरं तर ते साठ ते सत्तर लाख होतं, ते कमी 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 होत आता पंचावन्न सत्तावन्न असं इथपर्यंत स्थिरावलं आहे. पण आता मात्र ते केवळ पस्तीस हजार हेक्टरवरच लागवड झालेली आहे, म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेत अवघी दहा टक्के. आणि एकूण क्षेत्रफळाचा विचार केला तर ती एक टक्का किंवा अर्धा टक्का पण नसेल रब्बीची लागवड. हे काळजी करण्या करण्याची गोष्ट आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आता पाऊस थांबल्यानंतर कांद्याची लागवड वाढते का किंवा कमी होते असं आपल्याला त्याच्यावरनं कळेल. पण सध्या तरी नाशिक जिल्ह्याचा विशेषतः जो कांद्याचा पट्टा आहे कसमादे, की जिथे रब्बी कांद्याचं किंवा गावठी कांद्याचं पीक म मोठ्या प्रमाणात शेतकरी घेतात, या ठिकाणी आता कांद्याचे उळे किंवा कांद्याचं बियाणं मिळत नाही आहे, ते महाग झालं आहे, त्याची टंचाई झाली आहे. अनेक शेतकऱ्यांना लागवड करायची आहे, पण त्यांची अशी अवस्था झाली की त्यांना बियाणं मिळत नाही आहे, ते महाग मिळतं आहे. आणि तुम्ही बघा बाजार समित्यामध्ये एक दोन गाड्या ज्या आहेत ते बियाणासाठी खरेदी केल्या जात आहेत. म्हणूनच पिंपळगावला किंवा लासलगावचा जर विचार केला तर काही जे वक्कल आहेत किंवा काही जे नग आहेत ते साधारण अठ्ठावीसशेपर्यंत पोहोचलेले आहेत. ही एका बाजूला अशी सगळी अडचण असताना बाजारभाव मात्र दबावात राहिले, ते आता हळूहळू वाढायला सुरुवात झाली ती मागच्या आठवड्यापासून, त्याची ट्रेंड आपण बघतो आहोत. त्यामुळे या संदर्भात सध्या तरी निश्चिंत असा. आज सकाळपासनं किंवा सकाळच्या सत्रातले आणि काही दुपारच्या सत्रातले कांद्याचे बाजारभाव कसे आहेत महाराष्ट्रातले ते आपण बघूया, म्हणजे तुम्हाला एकूण अंदाज येईल. सर्वप्रथ सर्वप्रथम मी लासलगावविषयीचं सांगतो. लासलगावला पाचशे, एकवीसशे एक आणि सोळाशे म्हणजे सरासरी सोळाशे असे दर आहेत. लासलगावला तिथल्या अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की साधारण सिंगल पत्ती जो कांदा आहे, ॲव्हरेज बिलो ॲव्हरेज, त्या कांद्याला, उन्हाळी कांद्याला साधारण हजार ते बाराशे रुपये दर मिळतोय आणि चांगला जो कांदा आहे त्या कांद्याला साधारण सोळाशे ते सतराशे रुपये दर मिळतोय, साधारण चौदाशे, सोळाशे, सतराशे अशा पद्धतीनं.
काही किरकोळ नग आहे ते साधारण दोन हजार एकवीसशे असे गेले, ते स्वाभाविक आहे, ते तुम्ही आपण सांगितलेलं आहे. आता बाकीच्या ठिकाणी काय परिस्थिती ते बघूया. पिंपळगावला पण आज बाजारभाव वाढलेले आहेत, ते पण काही नग जास्त जे आहेत दोन चार नग ते त्या भावाने गेलेले आहेत. माझ्यासमोर आजची दिनांक तीन नोव्हेंबरची सगळी आकडेवारी आहे. कोल्हापूरला पाचशे दोन हजार एक हजार असे दर आहेत. पाचशे हे किमान, दोन हजार कमाल आणि एक हजार हे सरासरी अशा पद्धतीनं तुम्ही हे करा. छत्रपती संभाजीनगरला तीनशे पंधराशे नऊशे, इथे फार काही वाढ घट झालेली दिसत नाही आहे. पन्नास रुपयांची घट दिसते आहे शनिवारच्या तुलनेत, पण त्यात फार काही म्हणजे ते स्थिर आहे असंच धरायला हरकत नाही. अकोला बाजार समितीमध्ये सहाशे अठराशे तेराशे, चंद्रपूरच्या गंजवड बाजार समितीमध्ये सोळाशे तीन हजार पंचवीसशे, इथे सरासरी कांदा पंचवीसशे पोहोचला आहे, पण ते खूप अंतर आहे विदर्भातलं सगळ्यात टोकाचं तेलंगणाच्या बाजूचं असलेलं गाव, आंध्र तेलंगणाच्या सीमेवरचं, त्यामुळे स्वाभाविकपणे तिथे बाजारभाव आणि कांदा ला वाहतूक ही जास्त आहे. मुंबईमध्ये एक हजार दोन हजार आणि पंधराशे, साताऱ्यामध्ये एक हजार दोन हजार पंधराशे, सोलापूरला उन्हाळी कांदा किंवा लाल कांद्याला शंभर चोवीसशे आणि एक हजार पन्नास. सोलापूरचे बाजारभाव जे आहे सरासरी ते पन्नास रुपयांनी किंवा शंभर रुपयांनी घटलेले दिसत आहेत, पण बाकीचे जे काही एक दोन वक्कल आहे ते चोवीसशे रुपयापर्यंत गेलेले आहेत. नागपूरला उन्हाळी कांद्याला लाल कांद्याला चौदाशे अठराशे सतराशे आहे. अमरावतीला सहाशे दोन हजार तेराशे, सांगलीला पाचशे बावीसशे तेराशे पन्नास, पुणे बाजार समितीत पाचशे अठराशे अकराशे पन्नास हे थोडेसे टिकून आहेत. पुण्याच्या मोशी बाजार समितीत चारशे चौदाशे नऊशे मॅक्झिमम किंवा जे कमाल बाजारभाव आहे थोडेसे बऱ्यापैकी आहेत. चाळीसगावच्या नागद रोडला नऊशे पंधराशे एक्केचाळीस चौदाशे असे आहेत. मंगळवेढा सोलापूर शंभर पंधराशे एक हजार इथे कमी आहेत थोडेसे. सोलापूरला पांढऱ्या कांद्याला दोनशे एकतीसशे पंधराशे असे बाजारभाव आहेत. नागपूरला पांढऱ्या कांद्याला सोळाशे दोन हजार आणि अठराशे पंच्याहत्तर, तुलनेने ना नागपूरला बाजारभाव चांगले आहेत. सोलापूरला सरासरी जी आहे ती कमी आहे पांढऱ्या कांद्याची. येवला बाजार समितीत उन्हाळी कांद्याला तीनशे अठराशे बाराशे पंचवीस, येवल्याच्या अंदरसूल बाजारात तीनशे सोळाशे पंच्याहत्तर आणि बाराशे असे आहेत. पिंपरी बाजारात एक हजार सोळाशे आणि तेराशे असे आहेत. मुंगसे बाजारामध्ये मालेगावच्या तीनशे सोळाशे चौदाशे पन्नास, सिन्नरच्या नायगाव बाजारामध्ये दोनशे अठराशे अकरा सोळाशे आणि सिन्नरच्या बाजारामध्ये पाचशे सोळाशे ऐंशी आणि चौदाशे पंच्याहत्तर. कळवणला चारशे पंचवीसशे पंच्याहत्तर आणि चौदाशे पन्नास. आता कळवण आणि अभोणा या बाजार समित्यांमध्ये बाजारभाव थोडेसे वरचे जे आहेत ते बऱ्यापैकी असतात. इथे पण बियाणांसाठी खरेदी होताना दिसते आहे, त्यामुळे त्याचे दोन तीन नग चार नग जे आहेत ते पंचवीसशेपर्यंत गेलेले दिसून येतील. बाकीचे जे बाजारभाव आहे ते सोळाशे सतराशेपर्यंत टिकून आहेत.
चांदवडला सहाशे एकवीसशे अकरा चौदाशे पन्नास, मनमाडला तीनशे सतराशे एक पंधराशे, पिंपळगाव बसवंतला पाचशे सत्तावीसशे आणि अठराशे. इथे बाजारभाव मागच्या आठवड्याच्या तुलनेमध्ये सरासरी वाढलेले आहेत. ला पिंपळगावच्या सायखेड्या उपबाजार समिती बाजार समितीमध्ये एक हजार सतराशे एक्कावन्न चौदाशे सत्तर, देवळामध्ये दोनशे अठराशे पंधराशे, नामपूरला तीनशे एकोणावीसशे चौदाशे, नामपूरच्या करंजाडमध्ये दोनशे एकवीसशे पंधरा आणि पंधराशे. तिथे एक तरुण व्यापारी आहे नामपूरचे, ते आपल्याला बाजारभाव देत असतात. तिथले शेतकऱ्यांचा मुलगा आहे आणि त्यांनी अलीकडेच तो व्यवसाय सुरू केला आहे. असे काही माहिती असेल तर ते आपण आपल्या व्हॉट्सअपच्या चॅनलवर हे बाजारभाव आणि आवक अशी देत असतो. जे नवीन आहेत त्यांनी पुन्हा एकदा आवाहन करतो की चॅनलला इथे हिरव्या बटनावर क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. अनेक मेंबर्स म्हणतात की आम्हाला जी माहिती आहे, आम्ही नवीन सदस्य होतो पण आम्हाला ते सदस्यांचे व्हिडिओ दिसत नाही, तर तुम्हाला बेल आयकॉन क्लिक केल्यानंतर जुने नवीन व्हिडिओ दिसतील आणि जुने व्हिडिओ तुम्हाला सदस्यांच्या याच्यामध्ये दिसू दिसू शकतात. इतरांना पण बाकीची माहिती ही उपलब्ध आहे. पुन्हा एकदा आवाहन करेन की तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर त्या जरूर नोंदवा. तुम्हाला आज काय बाजारभाव मिळाला, कुठल्या बाजार समितीमध्ये किती बाजारभाव मिळाला ते न अवश्य लिहा. जोडून राहा. तोपर्यंत नमस्कार.